नमस्कार मित्रांनो, rashtriy aarogya abhiyan आरोग्य विभागात समन्वयक पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्याकडनं अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी सत्तर हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभाग नाशिक यांच्या मार्फत विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये प्रकल्प समन्वयक आणि तालुका समन्वयक हे पद भरले जाणार आहे. प्रकल्प समन्वयक या पदासाठी सत्तर हजार रुपये प्रति महिना तर तालुका समन्वयक या पदासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा आणि सिन्नर हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. प्रकल्प समन्वयक या पदासाठी वैद्यकीय क्षेत्रातील M B B S, B M S आणि बी एच एम एस ची पदवी किंवा एम एस सी I टीचा कोर्स तुमचा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर तालुका समन्वयक या पदासाठी मित्रांनो एम एस डब्ल्यू आणि एम एस सी चा कोर्स उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. किमान दोन वर्षाचा अनुभव जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. आता उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर त्या तुम्ही संपूर्ण वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता सदर पद जे आहे ते एकत्रित मासिक मानधनावरती खुलं जाणार आहे. यामध्ये अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. सहा महिने कालावधी करता हे पद खुलं जाणार आहे. त्यानंतर हा कालावधी जो आहे तो एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. मित्रांनो, अर्जदार हा या पदासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा तुमच्यावरती दाखल नसावा. जो ईमेल ऍड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ऍड्रेसवरती आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी भरणार आहे ती अचूक भरायची आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी भरणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना हा जाहिरातीसोबत संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तिथून तो तुम्ही डाउनलोड करू शकणार आहे किंवा ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे. या पीडीएफच्या शेवटी देखील अर्जाचा नमुना दिलेला आहे, तो नमुना तुम्हाला व्यवस्थित भरून दिलेल्या ऍड्रेसवरती पाठवायचा आहे. आता अर्जाच्या नमुनासोबत तुम्हाला हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले संपूर्ण डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी पाठवणं आवश्यक असणार आहे. आणि मुलाखतीला ज्यावेळेस तुम्हाला बोलवतील त्यावेळेस मुलाखतीला मूळ कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. आता यामध्ये जे पात्र उमेदवार असतील त्या पात्र उमेदवारांना मुलाखतीचा दिनांक आणि वेळ दूरध्वनी आणि ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. मित्रांनो, निवड झाल्यानंतर तुम्हाला शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती करारनामा पदावरती रुजू होताना देणं आवश्यक असणार आहे. सात दिवसाच्या आत निवड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायचं आहे. अर्ज करण्याचा ठिकाण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मान्य प्राचार्य, आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र, सामान्य रुग्णालय, आवार त्र्यंबक Nashik चार दोन दोन शून्य शून्य दोन या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज अर्जासोबत डॉक्युमेंट एका एनव्हेलोपमध्ये व्यवस्थित पॅक करून दिलेल्या ॲड्रेसवरती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचे आहे. तर यामध्ये तुम्ही अर्ज स्वहस्ते टपालद्वारे किंवा ईमेलद्वारे देखील पाठवू शकणार आहे. ईमेल ॲड्रेस या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, तुमची संपूर्ण पर्सनल माहिती या ठिकाणी भरायची आहे, त्यानंतर एज्युकेशनल माहिती असेल तर एज्युकेशनल, त्यानंतर एक्सपिरियन्स, संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरून दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सबमिट करायचा आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला इंटरव्ह्यूला जाताना घेऊन जायचे आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.